नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तर हे आहे आपल्या हातामध्ये कुदळ आणि आज आपण तुम्ही टायटल बघितलंच असेल, कुदळीच्या साहाय्याने मसूर करणार आहे. कारण आपलं थोडंसंच वावर आहे, कोपरा आहे थोडासा, तो आपल्याला कुदळीच्या साहाय्याने पेरायचा आहे. कारण अवधारायला एवढी जागा नाही ती, मग थोडीच आहे वल्ल आहे तिथं, मग अवधानाला याची मोठं ढेकळं निघतील ना, मग आपल्याला कुदळीनंच पेरायचे मसुरा. तर मसूर मित्रांनो खूप भारी असते, मसुराची डाळ तुम्ही खाल्ली असेल तर ती आपल्याला पेरायची. चालतं मित्रांनो, कशा पद्धतीने आपण कुदळीने मसूर पेरतो व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चालतं मित्रांनो, जाऊयात मसूर पेरायला.
तर आपण कुदळ घेऊन येऊस तर आहे नाही बघा, पेरायला सुरुवात करून दिली होती. अशा पद्धतीनं मसुरा टाकतच अशी मोठा आवडून थोडी थोडी अशी पेरा लागतात. थोडंसं पाणी आहे पण ते दुपारपर्यंत जाईल सुकून. तेव्हा इकडून खणायला सुरुवात केली. आधी पेरून घेतल्यात मसुरा, मग वरतून आपण कुदळीना डव चढवून देणार आहे. हे बघा, जागा एरी चिवाळ आहे ना, त्याच्यामुळे इथं नांगर शिरणार नाही, बैलांना फिरायला जागा नाही, त्याच्यामुळे आपण हातानेच पेरून घ्यायचे. तर चला पटपट पट असे आपण आहे ना कॅमेरा सेट करून घेऊन आपण यायला मदत जाऊ, म्हणजे पटपट काम होईल. तर मसुरात ना मित्रांनो खूप भारी असतात खायला, त्यांची डाळ होते.
तर मसूर हे एक कडधान्याचा प्रकार आहे आणि त्यापासून डाळ बनवली जाते. केसरी रंगाची अशी ही डाळ एकदम भारी आणि शाकाहारी मार माणसांसाठी प्रथिने खूप भेटतात याच्यामधून. कार्बोदके अनेक विविध प्रकारचे आयुर्वेदिक फायदे आहेत या मसूर डाळीपासून. चवीला खूप सुंदर टेस्टी अशी मसूर डाळ आहे मित्रांनो. मसुराचे अजूनही फायदे आहेत मित्रांनो. पचन संस्था जर आपली बिघड असेल तिच्यात तर मसुराची डाळ खाल्ल्याने आरोग्य एकदम भारी होतं त्याचं आपलं. तसेच वजन कमी करणे यासाठी सुद्धा मसूर डाळीचा उपयोग होतो मित्रांनो. अनेक प्रकारचे प्रथिने, कार्बोदके हे या डाळीपासून आपल्याला भेटत असतात. त्याचप्रमाणे आपल्या शरीरातील ऊर्जा वाढवायची असेल, अजूनही काही खूप सारे उपयोग होते मित्रांनो. तर अशा या मसुरीचं सेवन मित्रांनो आपल्या आरोग्यामध्ये, आपल्या अन्नामध्ये नक्की करत चला. हे बघा, भरपूर आपलं झाले, आता थोडंसं राहिलंय ते आपण चालू पटपट पटपट असं कुडीत मी तोडीत चालू आहे. कुदळीनं खणून मागं पायाने तोडत आहे, नंतर त्याच्यावर आपल्याला लाकूडे फिरवायला लागेल. अशी मसुराची डाळ मित्रांनो.
आणि ह्या मसुरीचा अजून एक फायदा सांगायचा ठरला तर आपली त्वचा असेल, आपलं केस असतील, केस गळती, त्वचा उजाळा येण्यासाठी यासाठी सुद्धा या मसूर डाळीच्या पिठाचा उपयोग होतो. आणि मसुराच्या डाळीचं सेवन केल्याने मित्रांनो आपली केसांची सुद्धा केसांचं आरोग्य सुद्धा चांगलं असतं मित्रांनो. त्यामुळे तुम्ही बघू शकता याच्यामध्ये किती फायदा आपल्याला ह्या मसुराच्या डाळीचा. त्याच्यामुळे ही थोडीशी जागा होती आपली, मग आपण अगोदर एक वाव मसुरा पेरलेत आपण. दरवर्षी आपल्याकडे भरपूर मसूर असतात मित्रांनो. बाजारात ह्या मसूर डाळची किंमत पण खूप असते मित्रांनो. त्याच्यामुळे आपल्याकडे कडधान्य उत्पन्न होतं ना, त्याच्यामुळे मग खायासाठी आपल्याला घरगुती आपण मसुरा पेरतोय मित्रांनो. तर गेल्या वर्षी भरपूर मसुरा झाल्या होत्या. आता या वर्षी बघू वातावरणाने साथ दिली, जास्त धुकं यायला लागत नाही याला. धुकं लोळलं तर मग त्या रोग जातोय, रोग नाही गेला तर आपल्याला भरपूर सारं मसुराचं पीक या शेतीमधून भेटत असतं मित्रांनो. तर बघूया या वर्षी आपल्याला किती मसुरा होतात. मग त्या मसुराच्या आपल्या रोजच्या सेवनामध्ये आपल्याला डाळ तर भेटतेच मित्रांनो. मसूरमध्ये ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी मसूर खाल्ल्याने मदत होते. मधुमेहाच्या रुग्णांसाठी हा घटक महत्त्वाचा पर्याय आहे मित्रांनो. मसूर खाल्ल्याने लोह, व्हिटॅमिन बी अनेक ऊर्जा देणारे आपल्याला स्रोत देखील या मसूरमध्ये उपलब्ध आहेत मित्रांनो. त्यामुळे मसूरचं सेवन अवश्य करा आणि त्याच्यामुळं खूप सारे फायदे तुम्हाला तर सांगितलेच आहेत मित्रांनो. अशा पद्धतीने मित्रांनो आपली ही आजची ही मसूर लागवड चालू आहे मित्रांनो. तर खूप सारी माहिती आहे, परंतु आपण आता बघू मसूरचं पीक आल्यावर तुम्हाला याच्यापेक्षा अजून जास्त माहिती देण्याचा मी प्रयत्न करेन मित्रांनो. त्यामुळे तुम्ही जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला आपण पटपट अजून थोडं राहिलं आपलं, तेवढं आपण आपलं पटपट काम असं उरकून घेऊ मित्रांनो. तर मसूर लागवडीचा कालावधी ना नोव्हेंबर डिसेंबरचा असतोय. या कालावधीमध्ये आमच्याकडे ना मसूरचं पीक घेतलं जाते. आपला भात निघाल्यावर ज्या ठिकाणी निचरा होणारी जमीन आहे, पाणी कमी साचतं अशा ठिकाणी मसूर लावतो आम्ही. ज्या शेतकऱ्यांना पाण्याचा स्रोत नाही ते शेतकरी मोठ्या प्रमाणात कडधान्य करत असतात, त्याच्यामध्ये मसूर असेल, वाटाणा असेल, अशी महत्त्वाची पिके लावली जातात मित्रांनो. तर इथं आपल्याला भरपूर ओलंय, याच्यामध्ये आपण मसूर लावतोय. अजूनही आपल्याकडे भरपूर मसूर लागवड केली आपण. तर आता सर्व निसर्गावर आहे, निसर्गाच्या याच्यावरून कळेल आपल्याला कसं पीक येतंय मसुरीचं. बघा, थोडंसं राहिले तेवढं आपण पटपट असं खोदून घेऊ मित्रांनो. बैल नसल्यामुळं आपलं बैलांना जागाही कमी येते फिरायला, त्याच्यामुळं आपण अशा पद्धतीने बघा इकडं थोडंसं पाणी होतं भरपूर. आता सगळं आपलं खणून झालं, इथं थोडंसं राहिलं ते आई खोदू राहिले. असं डाव चाळून घेतलं आणि अशा पद्धतीने आपला मसूर लागवड झालेली आहे. आता दोन चार दिवसात ही उतरून पण येईल लगेच.
खूप सारा ऊन झालाय त्याच्यामुळे आपलं मसूर पेरायचं झाले मित्रांनो.
भरपूर सारं ओला होय.
तुम्ही बघितले आपण कशा पद्धतीने मसूर पेरली. तर अशा पद्धतीने तुमच्याकडे मसूर पेरतात का नाही नक्की कॉमेंट करून सांगा. आणि पुन्हा एकदा आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा दाबायला विसरू नका. चालतं मित्रांनो, आजचं काम आपलं संपले. मोबाईल स्विच ऑफ होत आले त्यामुळे घरी चाललो आपण. चला भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये.